नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या युवा शेतकरी यूट्यूब चॅनलवरती. तर आज आपण आलो आहोत सोयाबीनच्या प्लॉटवरती. तर व्हिडिओला स्टार्ट करण्याआधी आपण जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून तुमच्यापर्यंत आपला व्हिडिओ लवकरात लवकर पोहोचेल. शेतकरी मित्रांनो, आज ही व्हरायटी आपण घेतलेली आहे kds-753. ही व्हरायटी आपण स्वतः घरीच आपण या ठिकाणी लागवड केलेली आहे. तर याची लागवड आपण कशा रीतीने केलेली आहे, याची व्यवस्था आपण कशी केलेली आहे, हे आपण मागच्या व्हिडिओमध्ये त्याची माहिती दिलेली आहे. तर आपण 2 दिवसा अगोदर एक व्हिडिओ टाकला होता, ग्रीन गोल्ड 3344 ही व्हरायटी. तर आपण त्या व्हरायटीला बघितली की 40% त्या व्हरायटीला 4 दाण्याच्या शेंगा होत्या आणि इतर शेंगा ज्या होत्या त्या 3 दाण्याच्या होत्या. तर तसेचप्रमाणे या सोयाबीनला 4 दाण्याच्या शेंगा आहेत का किंवा 3 दाण्याच्या किती प्रमाणे आहेत हे सुद्धा आपण आपल्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर या सोयाबीनला आपण जेमतेम जर शेंगाच्या बाबतीत बोललं तर शेंगा जेमतेम सोयाबीनला 100% या ठिकाणी लागलेलं आहे. पण फक्त या सोयाबीनला मला असं आढळून आलं की या सोयाबीनला 3 दाण्याच्या आणि फक्त 2च दाण्याच्या शेंगा या सोयाबीनला लागलेल्या आहे. जसं की आपण ग्रीन गोल्डला बघितलं की त्या सोयाबीनला 4 दाण्याच्या शेंगा आणि काही 3 दाण्याच्या शेंगा अशा होत्या, पण या सोयाबीनला असं नाही आहे. फक्त या सोयाबीनला शेंगा या ग्रीन गोल्डपेक्षा ही दुप्पट शेंगा लागलेल्या आहे, कारण हे वाण जे जास्त वाढणारं वाण आहे आणि याला पाण्याचीसुद्धा जास्त गरज असते. तर या ठिकाणी सोयाबीनला शेंगा 100% जबरदस्त लागलेला आहे. या ठिकाणी प्लॉट तुम्ही बघू शकता पूर्णपणे या ठिकाणी 15 दिवसाच्या आतमध्ये या सोयाबीनची आपल्याला हार्वेस्टिंग करायची. तर आपण जर हे वाण निवडत असाल तर हे वाण जर लागवड करायचं म्हटलं तर या वाणाला संपूर्ण हार्वेस्टिंगसाठी 110 दिवस हा कालावधी पूर्ण घेते. जसे की काही व्हरायटी आहे, अर्ली व्हरायटी ही 60 दिवस घेते, काही 70 दिवस घेते. तसेप्रमाणे सगळ्यात लेट व्हरायटी मला ही आढळून आलेली आहे. कारण जवळपास या ठिकाणी तुम्ही बघू शकता आपल्या स्क्रीनवरती पाठीमागे काही शेजारी ज्यांचे वावर होते त्यांनी जे प्लॉट हार्वेस्टिंग केलेले आहे, कारण त्या व्हरायट्या वेगवेगळ्या व्हरायट्या होत्या. ही व्हरायटी मला सगळ्यात लेट व्हरायटी वाटलेली आहे. तर तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि लाईक शेअर कमेंट नक्की करा. आणि तुम्हाला काय वाटते या व्हरायटी बाबतीत हे सुद्धा आम्हाला नक्की कळवा. चला तर भेटूया अशाच कुरकुरीत नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.